शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय, जमीन थोडीशी हलकी आहे आणि चुनखडीयुक्त जमीन आहे. तर हा आहे MS 10001, त्याचा खोडवा आहे प्लॉट. आणि इथं जर आपण बघितलं तर ही सगळी अशी एकदम गवताळ वाढ झाल्यासारखं आहे. आणि हा जो काही अपिअरन्स आपण पाहतोय हा सगळा, तर इथं काही आता हे सगळं जे आहे तर इथं चाबूक कानी रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसतोय. तर असे जे काही हे जे काही आता हे सगळं जे काही वाढलेलं आहे ह्याचा ऊस अजिबात तयार होत नाही. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की हे सगळं व्यवस्थितरित्या प्लास्टिकच्या पोत्यामध्ये जे आहे ते आपण कट करून हे सगळं प्लास्टिकच्या पोत्यामध्ये भरा आणि बाहेर नेऊन जे आहे ते शेताच्या बाहेर नेऊन जे आहे ते जाळून टाका. बरेचसे शेतकरी काय करतात, हे आहे असंच फक्त एवढं तोडून परत मग आता समजा इथं पण हा प्रादुर्भाव अशा पद्धतीने झालेला आहे, तर हे असं घेत घेत जे आहे ते रानातून इथून तिथून जातात. आता इथं शेतकरी महोदय आहेत, तुम्हाला हे जी काही चाप कसारखं दिसायला का नाही हा भाग, तर ह्याला जर हात लावला तर हाताला काय लागणार आहे, काळी पावडर लागते, बरोबर आहे ना? हे सगळं इथं स्पोर्स, इथं पानावर काळे ठिपके ठिपके पडल्यासारखे दिसत आहे.
हो.
ही पावडर जी आहे तर ही ह्या बुरशीचे बीजाणू आहेत, म्हणजे बीज आहेत. बीज समजा हे जर बीज असं जर शेतात पडलं मग दुसऱ्या ह्याला पण जे आहे ते हे काय करतं, बाधा करतं. आपण बघा आता इथं पण आहे, इथं पण आहे नाही जवळजवळ. तर हे जर असंच आपण जर ठेवलं शेतामध्ये त्याचा विस्तार होतो. त्या अनुषंगानं आता आपण सांगितल्याप्रमाणे जे आहे ते कट करून जे आहे ते आपण शेताच्या बाहेर नेऊन जाळा. दुसरा विषय ह्याच्यामध्ये ह्याचा प्रसार जास्त होऊ नये त्या अनुषंगानं आता सुक्रोज पर्सेंटेज ज्या व्हरायटीमध्ये जास्त आहे त्या ठिकाणी ह्याचं बऱ्यापैकी आपल्याला दिसतो. म्हणजे हा 10001 असेल, 8005 मध्ये आपल्या भागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये हा चाबूक कानी. आणि सगळ्यात जास्त जे शासनानं बॅन केलेली जी काही व्हरायटी आहे 62175, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आउटब्रेक दिसतो आपल्याला. आणि गेल्या वर्षी एक भोस्याचा प्लॉट होता तिथं, त्याच्यामुळं म्हणजे बऱ्यापैकी त्यांच्या उत्पादनामध्ये पण घट झालेली आहे. तर हे वाढू नये त्याच्यासाठी आंतरप्रवाही बुरशीनाशक एक आहे डायफेकोनाझोल नावाचा घटक, तर तो घटक असलेलं तुम्ही बुरशीनाशक फवारणी करू शकता. 1 मिली प्रति 1 लिटर पाणी. आता मार्केटमध्ये आमिस्टार टॉप या नावानं ते बुरशीनाशक येतं, तर ॲग्रिस्को शिफारस आहे 1 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर ह्याला थोडाफार प्रमाणामध्ये आपण प्रतिबंध जे आहे ते घालू शकतो. मात्र महत्त्वाचं इरेडिकेशन हे सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये हे पूर्ण जे आहे ते काढून जाळून टाकणं हा एकमेव पर्याय ह्याच्यामध्ये आहे.